जय श्रीराम. भक्तांनो, आज आपण ज्याची प्रत्येक हनुमान भक्ताला आतुरता असते ती म्हणजे हनुमान जयंती, बजरंगबलींचा जन्मदिवस. एक असा दिवस ज्या दिवशी जर योग्य उपाय, मंत्र आणि पूजन केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत हनुमान जयंतीला कोणते खास उपाय केल्याने बजरंगबली प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एक अत्यंत गुप्त आणि प्रभावी उपाय सांगणार आहे, जो अनेक भक्तांनी स्वतः अनुभवलेला आहे. हनुमान जयंतीचा महिमा. हनुमान जयंती हा दिवस चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी वायुपुत्र हनुमानजींचा जन्म झाला होता. हनुमान म्हणजे शक्ती, भक्ती आणि अडचणींवर मात करणारा एकमेव देव. या दिवशी जर मन पूर्वक त्यांची पूजा केली, नामस्मरण केल आणि काही खास उपाय केले तर आयुष्यातील प्रत्येक समस्या दूर होते. आज आपण असेच काही प्रभावी उपाय पाहणार आहोत, जे करून तुम्ही तुमच्या जीवनातील इच्छा पूर्ण करू शकता. सकाळचा शुभारंभ. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करा. शक्य असल्यास भगवे किंवा केशरी रंगाचे वस्त्र परिधान करा. हा रंग हनुमानजींचा अत्यंत प्रिय रंग आहे. त्यानंतर आपल्या घरातील हनुमान मूर्ती अथवा फोटोसमोर दीप प्रज्वलित करा आणि खालील मंत्राचा जप करा. मंत्र: ओम हं हनुमते नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. हे केल्याने मन शुद्ध होते आणि आपल्या मनातील श्रद्धा अधिक दृढ होते. पंचामृत अभिषेक. जर तुमच्याकडे हनुमानजींची मूर्ती असेल तर त्यांना पंचामृताने अभिषेक करा. पंचामृत म्हणजे दूध, घी, मध, साखर आणि तूप. हा अभिषेक करताना हनुमान चालिसाचा पाठ करा. हनुमान चालीसा हे सर्वात शक्तिशाली स्तोत्र आहे. यात असे सामर्थ्य आहे की ते ऐकून किंवा म्हणून तुमच्या जीवनातील अडथळे दूर होतात. विशेष नैवेद्य. हनुमानजींना नैवेद्य अर्पण करताना त्यांना आवडणाऱ्या गोष्टी द्या. गुड, चणादाणे, बेसनाचे लाडू किंवा केळी. त्यांना नैवेद्य अर्पण करताना आपल्या मनातील इच्छा मनाशी लक्षात ठेवा आणि म्हणावं, हे बजरंगबली, माझ्या या प्रार्थनेला स्वीकारा आणि माझ्या जीवनातील या अडचणी दूर करा. हनुमान मंत्राचा जप विशेष उपाय. हे उपाय खास आहे. जर तुम्हाला एखादी विशिष्ट इच्छा पूर्ण करायची असेल तर खालील मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करा. मंत्र: ओम श्री वज्रदेहाय रामभक्ताय हनुमते नमः. हा मंत्र हनुमानजींच्या विशेष कृपेसाठी अत्यंत प्रभावी आहे. हा जप करताना तुमच्या समोर हनुमानजींची मूर्ती असावी आणि एक लहानसा लाल धागा समोर ठेवा. जपानंतर तो धागा स्वतःच्या हातात बांधा. असा विश्वास आहे की हा उपाय केल्याने तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होते. संध्याकाळी मंदिरात दर्शन. संध्याकाळी हनुमान मंदिरात जाऊन सिंदूर अर्पण करा. हनुमानजींना सिंदूर अत्यंत प्रिय आहे. त्यांच्या मूर्तीला सिंदूर अर्पण करून खालील मंत्र म्हणावा. मंत्र: जय हनुमंत संत हितकारी, सुन लीजे प्रभु अर्ज हमारी. त्यानंतर हनुमान चालीसा, बजरंग बाण किंवा सुंदरकांड वाचावा. या ग्रंथांचे पठण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि हनुमानजींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. गुप्त उपाय फक्त भक्तांसाठी. आता मी तुम्हाला एक गुप्त उपाय सांगतो आहे जो अत्यंत प्रभावी मानला जातो. उपाय: हनुमान जयंतीच्या रात्री बारा वाजता शांततेत हनुमान चालीसा वाचा एकट्याने. वाचन सुरू करण्यापूर्वी आपल्या समोर एक लाल कपड्यावर हनुमानजींचा फोटो ठेवा, एक दीप लावा आणि पाच लाल फुलं अर्पण करा. वाचनानंतर हळूहळू आपली मनोकामना मनात सांगा. हा उपाय दर शनिवारी तीन आठवडे करावा. हा उपाय केल्याने अनेक भक्तांनी नोकरी, विवाह, व्यवसाय, कोर्ट केस, कर्जमुक्ती अशा अनेक अडचणीतून सुटका मिळवलेली आहे. मित्रांनो, हनुमान जयंती ही फक्त एक धार्मिक तारीख नाही, ती एक संधी आहे आपल्या जीवनातील अंधार दूर करून उजेडाकडे वाटचाल करण्याची. जर तुम्ही श्रद्धा, भक्ती आणि योग्य पद्धतीने वरील उपाय केले तर निश्चितच बजरंगबली तुमच्यावर कृपा करतील. जय हनुमान. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होवोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहा आणि अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.